काल रात्री या ठिकाणी अपघातामध्ये एका मुलीचा मृत्यू झालेला होता, नाईक चौकामध्ये राहणाऱ्या. तिच्या नातेवाईकांनी आज दुपारी पोलिसांना कोणतीही कल्पना न देता अचानकपणे नातेवाईक आणि या भागात राहणारे काही कार्यकर्ते यांनी मिळून नाईक चौक अडवून या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं, रास्ता रोको. यामध्ये अचानक आंदोलन उग्र होऊन त्यांनी रस्त्यावर टायरची जाळपोळ देखील केलेली आहे. आम्ही आंदोलकांना समजावून या ठिकाणी त्यांचं आंदोलन थांबवलेलं आहे. त्यांची जी मागणी होती की या ठिकाणी बॅरिकेड्स असावे, रस्त्यावर स्पीड ब्रेकर्स असावे, तर त्या अनुषंगाने आमची हायवे अथॉरिटीशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी 3 तारखेला बैठक DYSP office Latur शहर गांधी चौक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या भागातील लोकांचे प्रतिनिधी आणि हायवे ऑथॉरिटीची बैठक घेऊन तात्काळ ज्या काही उपाययोजना करायच्या असतील त्या आम्ही लवकरात लवकर करून घेऊ. तसेच जी दुसरी मागणी आहे की या ठिकाणी कायमस्वरूपी पोलीस असावा, तर ट्रॅफिकचा पोलीस या ठिकाणी देण्यात आलेला आहे, मात्र तो रहदारीच्या वेळी देखील कायमस्वरूपी या ठिकाणी राहील. याबाबत PI traffic यांना त्यांना तशा डायरेक्शन दिलेले आहेत आणि तशी ती राहील हे देखील आम्ही एन्श्युअर करू.
या राष्ट्रीय लातूरमध्ये अपघाताचं प्रमाण वाढलंय, यावरती काय उपाययोजना आवश्यक आहे?
पोलीस दलातर्फे ज्या हायवे आहे या हायवेतील गरुड चौकापासून छत्रपती चौकापर्यंत प्रत्येक नाक्याला पोलीस बंदोबस्त ट्रॅफिकचे कर्मचारी देण्यात आलेले आहेत. ते सोडून रात्रीच्या वेळी, आता कालचा अपघात हा मध्यरात्री झालेला अपघात आहे, रात्री 11:45च्या सुमारास, ज्यावेळी रहदारी नव्हती अशा वेळी हा अपघात झालेला आहे. या ठिकाणी हायवे आहे आणि हायवेवर स्पीड ब्रेकर आणि जे रिफ्लेक्टर्स असणं आवश्यक आहे, त्याबाबत आमची हायवे ऑथॉरिटीशी बोलणं चालू आहे. त्याची मीटिंग होऊन लवकरात लवकर त्या उपाययोजना करण्याविषयी आम्ही त्यांच्याकडून कारवाई करून घेऊ.